धर्मवीर दोन हा सिनेमा का बनवला गेला? जेव्हा पहिल्यांदा आनंद दिघे यांच्यावर सिनेमा बनवायचं ठरलं तेव्हा हा सिनेमा किती भागात बनेल याचा विचार ना धर्मवीर सिनेमाचे निर्माते मंगेश देसाई यांनी केला होता ना लेखक दिग्दर्शक प्रवीण तरडे यांनी. मग हा सिनेमा दोन भागात बनवायचं कधी ठरलं? आणि आता हा सिनेमा दोन भागात येतोय म्हणजे या सिनेमाची कथा इथेच संपेल की अजूनही या सिनेमाचे भाग येतील? तर याच काही प्रश्नांबद्दल आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. निर्माते मंगेश देसाई प्लॅनेट मराठीच्या एका मुलाखतीत बोलताना सांगतात की धर्मवीर आनंद दिघे यांच्या कामापासून ते खूप प्रभावित होते आणि त्यांची अशी बऱ्याच दिवसांपासून इच्छा होती की आनंद दिघे यांच्यावर एखादा तरी सिनेमा बनवला गेला पाहिजे, जेणेकरून आनंद दिघे हे फक्त ठाण्यापुरते न राहता त्यांचं व्यक्तिमत्व हे संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला समजावं. यातच मंगेश देसाई आणि सध्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची बऱ्याच दिवसांपासूनची चांगली ओळख होती. अशातच दोन हजार वीस मध्ये जेव्हा निर्माते मंगेश देसाई हे एकनाथ शिंदे यांना भेटायला गेले तेव्हा शिंदे यांनी मंगेश देसाई यांना विचारलं की दिघे साहेबांवर सिनेमा बनवणार असं तुम्ही बोलला होतात, त्याचं काय झालं? तर यावर मंगेश देसाई यांनी सांगितलं की मी तयार आहे, मला फक्त तुमच्या होकाराची गरज आहे. आणि मग काय, लगेचच शिंदे यांनी मंगेश देसाई यांना कामाला सुरुवात करा असं सांगितलं. आता ठरलं तर होतं की दिघे साहेबांवर सिनेमा बनवायचा आहे, पण देसाई यांच्या पुढे एक प्रश्न होता, तो म्हणजे हा सिनेमा दिग्दर्शित कोण करेल? अशातच लव सुलभ नावाच्या सिनेमाच्या चित्रीकरणादरम्यान मंगेश देसाई आणि दिग्दर्शक प्रवीण तरडे हे एकत्र काम करत होते. यातच मंगेश देसाई यांनी प्रवीण तरडे यांना आनंद दिघे यांच्याबद्दल बोलायला सुरुवात केली आणि सांगितलं की मी यांच्यावर सिनेमा निर्मित करण्याचा विचार करतोय, तुम्ही त्या सिनेमाचं दिग्दर्शन कराल का? तर यावर प्रवीण तरडे यांनी थोडा वेळ घेतला आणि सांगितलं की हा सिनेमा मी करेल, पण मला सिनेमाच्या कथेसाठी अजून थोडा वेळ घ्यावा लागेल. आणि इथेच मग प्रवीण तरडे यांनी या सिनेमासाठी होकार दिला आणि लगेचच या कामासाठी प्रवीण तरडे यांच्या मानधनाबद्दलही ठरलं. तर असं बोललं जाते की आतापर्यंत मराठी सिनेसृष्टीत सर्वात जास्त मानधन हे प्रवीण तरडे यांना धर्मवीरसाठी लेखक दिग्दर्शक म्हणून मिळालेलं आहे.
प्रवीण तरडेंना या सिनेमाच्या निमित्ताने हायेस्ट पेड मराठी डिरेक्टर ठरले होते. खरी गोष्ट?
खरे.
निर्माते मंगेश देसाई सांगतात की धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे या सिनेमाच्या कथेसाठी प्रवीण तरडे आणि त्यांच्या टीमने रिसर्च करायला सुरुवात केली तेव्हा ते धर्मवीर आनंद दिघे यांच्यासोबत राहिलेल्या अनेक लोकांकडून माहिती गोळा करत होते आणि ती माहिती रेकॉर्ड करून ठेवत होते. अशातच ही रेकॉर्ड केलेली माहिती जवळपास बहात्तर तासांपर्यंत पोहोचली होती. म्हणजे आता तरडे यांच्याकडे दिघे साहेबांबद्दल खूप माहिती जमा झाली होती, ज्यावर ते वेळ घेऊन एक चांगली कथा मांडून सिनेमा बनवू शकत होते आणि त्यांनी ते केलंही. तरडे यांनी धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे या सिनेमाची कथा लिहिली, चित्रीकरण सुरू केलं आणि चित्रीकरण पूर्णही झालं. मग काय, आता सिनेमा एडिटिंगसाठी पोस्ट प्रोडक्शनसाठी पाठवला गेला. तेव्हा कळलं की सिनेमाचं संपूर्ण चित्रीकरण हे जवळपास साडेचार तासांपर्यंत पोहोचलं होतं.
तर यावर निर्माते मंगेश देसाई म्हणतात की सिनेमाला वेळेची बंधनं असतात, अशातच या सिनेमाला कट करून यातील बरेच सीन वेगळे करून आम्हाला हा सिनेमा तीन तासांपर्यंत आणावा लागला. आणि मग विचार केला की तीन तास तर आपण दाखवतोय, मग राहिलेल्या दीड तासाचं काय करायचं, कारण तेही महत्वाचंच होतं. मग काय, तिथून ठरलं की आता धर्मवीर या सिनेमाचा पुढचाही भाग बनवला गेला पाहिजे. तर अशा प्रकारे धर्मवीरचा दुसरा भाग बनवला गेला पाहिजे हे पहिल्या भागाच्या प्रदर्शनादरम्यान ठरलं होतं, असं निर्माते मंगेश देसाई सांगतात. आणि राहिला प्रश्न दुसरा, तो म्हणजे आता धर्मवीरची कथा इथेच दुसऱ्या भागात संपेल की अजूनही या सिनेमाचे भाग बनवले जातील? तर यावर दिग्दर्शक प्रवीण तरडे यांनी धर्मवीर दोनच्या ट्रेलर लॉन्च सोहळ्यात सांगितलं, कदाचित धर्मवीर दोन नंतर आता धर्मवीर तीनही येऊ शकतो.
शेवट खूप काही सांगून जाईल आणि मला नाही वाटत भाग दोन झाल्यानंतर ही गोष्ट संपेल. कारण कसं आहे, दिघे साहेब खूप वेगळं आयुष्य जगलेले आहेत.